Audio Jungle. Audio Jungle.
गौडगाव मधील पोलीस ओपी मध्ये वैराग पोलीस स्टेशनचे कुंदन गावडे पोलीस निरीक्षक यांनी सांगितले गणपती उत्सवात नो डीजे. सविस्तर बातमीपत्र. बार्शी तालुक्यातील गौडगाव मध्ये दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस वार सोमवार गौडगाव मधील पोलीस ओपी मध्ये सांगितले गणपती उत्सवात नो डीजे घेतली शपथ, तसेच वृक्षारोपण, पोलीस मित्रांना केले टी शर्ट वाटप व दिल्या सूचना. यावेळी अंमलदार संताजी आलाट, उमेश उमाटे, कॉन्स्टेबल सलगर, गौडगावच्या सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच माजी सरपंच, गौडगाव अंतर्गत असलेल्या पोलीस पाटील तसेच पोलीस मित्र व गणपती मंडळाचे सदस्य तसेच गौडगावमधील ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल गुरव, D R news. नमस्कार, डी आर न्यूज आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. वैराग पोलीस स्टेशनचे कुंदन गावडे सर आपल्या सोबत आहेत आणि आज त्यांचं आगमन अं, गौडगाव या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यांनी अं, काही पोलीस पाटील असतील म्हणा, गौडगावचे काही ग्रामस्थ लोक असतील म्हणा, तर त्यांनी अं, गणपतीच्या समोर म्हणजे गणपती आता नुकतंच बसतात आहेत आणि त्यासाठी अं, सामाजिक कार्यकर्ते असतील म्हणा, मंडळाचे कार्यकर्ते असतील म्हणा, पोलीस पाटील असतील म्हणा, यांच्या यांच्यासाठी अं, साहेबांनी काय आवाहन केलंय हे त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. गणेशोत्सव दोन हजार पंचवीस च्या अनुषंगाने आज गौडगाव दूरक्षेत्र त्या गावा गौडगाव दूरक्षेत्रामध्ये तेरा गावं येतात.
बरोबर.
त्या अनुषंगाने आज ह्या तेरा गावातील सर्व पोलीस पाटील, येथील ग्राम सुरक्षा दलाचे आमचे जवान, सर्व सरपंच यांची आज आम्ही इथं शांतता कमिटीची मिटिंग आयोजित केली होती. आणि त्या अनुषंगाने आज माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांनी सबंध जिल्ह्याला एक आवाहन केलेलं आहे, नो डीजे नो डॉल्बी. ह्या अनुषंगाने आज आम्ही सर्व गणेश मंडळांना आवाहन केलेलं आहे की आपण कुठल्याही प्रकारचा डीजे आणि डॉल्बीचा वा वापर न करता पारंपरिक वाद्याचा वापर करून सामाजिक संदेश देणारे उपक्रम आपण राबवावेत.
म्हणजे कुठले कुठले उपक्रम सर त्यासाठी?
त्याच्यामध्ये मग रक्तदान शिबिर आलं, आरोग्य शिबिर आलं, वृक्षारोपण असेल, सांस्कृतिक कार्यक्रम आहे जे लोकांना चांगल्या पद्धतीने आनंद देतील असे कार्यक्रम घेण्यासाठी आम्ही लोकांना प्रोत्साहित केलेलं आहे.
सांस्कृतिक कार्यक्रम.
आणि त्याप्रमाणे आज गणेश उत्सवातील जेवढे काही आज अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष आणि सदस्य सर्व होते त्यांनी आमच्या आव्हानाला होकार दर्शवला आणि त्याप्रमाणे आम्ही सर्वजण डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करणार असल्याचं आम्ही सर्वांनी शपथ घेतलेली आहे.
आणि महत्वाचा विषय म्हणजे तुम्ही असंही सांगितलं की एक गाव एक गणपती, त्यासाठी उपक्रम सांगितला, क्रमांक सांगितले.
अगदी खरं आहे. माननीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून एक गाव एक गणपती ही संकल्पना पुढे आलेली आहे आणि जे मंडळ जे गाव एक गाव एक गणपती राबवतील, सोबतच सामाजिक संदेश देणारे उपक्रम राबवतील, त्या गणेश मंडळाचा आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सत्कार करणार आहोत, त्यांचा सन्मान करणार आहोत, त्या जिल्ह्यातून नंबर काढणार आहोत. तर ते त्या अनुषंगाने आज सर्व मंडळांना आम्ही आवाहन केलेलं आहे.
अ, पोलीस पाटील आणि इतर काही अ, ग्रामस्थ आपल्यासोबत होते आणि टी शर्ट वाटप केलं, तर ते कुठल्या हेतूने केलं तुम्ही?
अगदी खरं आहे, हे गौडगाव दूरक्षेत्राअंतर्गत तेरा गावं येत आहेत आणि ह्या गावाअंतर्गत आम्हाला मनुष्यबळाची कमी असल्याकारणाने आम्हाला पोलीस पाटलांसोबत आम्हाला जवानांची सुद्धा मदत आहे. त्या अनुषंगाने ग्राम सुरक्षा दल आम्ही स्थापन केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांना एक चांगल्या प्रकारचं पोलिसांना सहकार्य व्हावं त्यांच्या त्या अनुषंगाने आज त्यांना आम्ही टी शर्ट आणि एक व्हिसलचं वाटप केलेलं आहे.
बरोबर. त्यांचं काय काम असणार आहे नेमकं, त्याचा दुरुपयोग होणार नाही का?
अगदी खरं आहे, परंतु आम्ही त्यांना आव्हान केलेलं आहे की आपल्या आपण ज्यावेळेस टी शर्ट परिधान करतो त्यावेळेस आपण पोलिसांचाच एक घटक असणार आहोत घटक असणार आहोत त्या त्यामुळे आपण टी शर्ट परिधान केल्यावरती किंवा टी शर्ट परिधान जरी नाही केला तरी आपल्याकडून कुठले चुकीचं काम होऊ नये त्याचे आम्ही त्यांच्याकडून त्यांनाही एक आव्हान केलेलं आहे आणि ते चुकीचं काम करणार नाही आहेत त्याप्रमाणे त्यांनी त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
बरोबर. हां, भाग भाग म्हणा, घटक म्हणा. सर, तुम्ही त्यांना टी शर्ट दिलेत, मग त्यासोबत त्यांना काय I D card देणार आहात का, का फक्त टी शर्ट?
तुर्तास सध्या टी शर्टचंच आपण वाटप करतो आहे. त्या टी शर्टवरती ग्राम सुरक्षा दल वैराग पोलीस स्टेशन असं नाव असणार आहे आणि ते आम्हाला रात्री बेरात्री दिवसा अपघात झाला इलेव्हन्थ आवरला कुठेही आम्हाला ते मदतीला सहकार्य करणार आहे.
बरोबर बरोबर. हां, हं. त्यांनी कोणत्या कुठला नंबर साधायचा आपण वैराग पोलीस स्टेशनला?
वैराग पोलीस स्टेशनचा माझा स्वतःचाही नंबर आहे, आमच्या पोलीस स्टेशनचा एक नंबर आहे, सोबतच गौडगाव दूर क्षेत्राचे जे अंमलदार असणार आहेत त्यांचाही नंबर आम्ही त्यांना शेअर केलेला आहे.
आता सध्या जेवढ्यांना तुम्ही टी शर्ट दिलाय त्यांचा काही सेपरेट ग्रुप असणार आहे का?
अगदी खरं आहे, हे
हा, म्हणजे गणपती उत्सव आहे, पुन्हा नवरात्र येते जवळ.
अगदी बरोबर आहे. यापूर्वीच आम्ही सर्व ग्राम सुरक्षा दलाचा एक ग्रुप तयार केलेला आहे.
बरोबर
त्याच्यामध्ये वेळोवेळी आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडून आलेले त्यांना सूचना आम्ही देत असतो आणि त्या सूचनांप्रमाणे ते काम आपल्याला सर्वांना एकत्र मिळून करणं आहे.
बरोबर. ग्रुपचं का बोललो सर, म्हणजे जेणेकरून त्यांना ज्या तुम्हाला सूचना द्यायच्यात म्हणा किंवा एखाद्या ठिकाणी कुठली घटना घडली म्हणा, त्या ठिकाणी ते पोचायला वेळेवर पोहोचतात, बरोबर आहे का?
अगदी बरोबर आहे, अगदी खरं आहे.
त्यासाठी विचार.
ग्रुपच्या माध्यमातून एकाच वेळेस आपण सर्व लोकांना संपर्क करू शकतो, सूचना सर्वांना देऊ शकतो.
हां हां, संपर्क करू शकतो.
त्यासाठी आपण ग्रुप तयार केलेला आहे यापूर्वीच आणि त्याच्यामध्ये ग्राम सुरक्षा दलाचे सर्व जवान, पोलीस पाटील आमचे सहभागी आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जी शपथ घेतली ती कुठल्या संदर्भात होती नेमकी?
आज आम्ही शपथ घेतलेली आहे, नो डीजे नो डॉल्बी ही शपथ घेतलेली आहे.
बरोबर.
आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या सर्वांना माहिती आहे डीजेमुळं डॉल्बीमुळं आपल्या वयस्कर व्यक्तींना असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, तर लहान मुलांना असेल खूप त्रास होतो.
त्या नियमाचं त्या नियमाचं पालन सगळे करणार का? बरोबर, त्रास होतो.
त्या त्रासापासून जर वाचायचं असेल तर त्याला नो डीजे नो डॉल्बी हे आज तंतोतंत प्रक्रिया अवलंब करण्याची गरज आहे आणि पारंपरिक वाद्याला त्याची जोड देऊन आपल्याला चांगला गणेशोत्सव साजरा करायचा आहे.
बरोबर. आणि बऱ्याचशा माध्यमातून, न्यूज माध्यमातून आम्ही पाहिलं सर, तर बऱ्याचशा ठिकाणी असं सांगितलं आमदाराचा फोन येऊ द्या किंवा खासदाराचा येऊ द्या, ह्या वर्षी डीजे वाजवू देणार नाही असं डिपार्टमेंट सांगते, आपलंच नाही सगळंच सांगते.
लोकांना आम्ही आव्हान केलेलं आहे, लोकांनी ते आव्हान स्वतःहून स्वीकारलेलं आहे.
बरोबर
लोकांची साथ असणार आहे आम्हाला, त्याच्यामुळे हा गणेशोत्सव आपला खूप चांगल्या पारंपरिक वाद्यासोबत साजरा होईल, याबाबत कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही.
बरोबर. अ, या होत्या कुंदन गावडे साहेबांच्या प्रतिक्रिया. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
असतील तेही आतापासूनच तयारीला लागा. पुन्हा इलेवन्थ आवरला आम्हाला म्हणू नका की साहेब आम्हाला पारंपरिक वाद्य मिळालं नाही, आम्हाला बँजो मिळालं नाही, आम्हाला हे मिळालं नाही, त्याच्यामुळे हे कारणं आम्ही आणायचं आहे, तुळजापूरकडून आणायचं आहे, ज्या ज्या भागातून तुम्हाला बँजो पथक आणायचं आहे, पारंपरिक वाद्य आणायचं आहे, लेझिम असेल, ढोल पथक असेल, हे खूप चांगले पारंपरिक वाद्य आहेत, त्यांना सुगीचे दिवस येणार आहेत, तर त्यांना तुम्ही आमंत्रित करा. आलं लक्षात? सोबत हे सगळा सण उत्सव साजरे करत असताना हे दहा अकरा दिवस आपण आपल्या महिला भगिनींसाठी एक आनंददायी सोहळा साजरा करू शकतो. आता तुम्ही म्हणताल हे कसं, आपण यात्रा एखादी असेल, गावची यात्रा असेल तर आपण गौडगाववरनं पार त्यात तडवळे असेल, वैराग असेल, ह्या भागात रात्रीचं नऊ वाजता निघतो, रात्रीचे बारा एक वाजता आमचे तरुण मंडळी येत असतात, बरोबर आहे. आपल्या महिला भगिनी जातात का? नाही जात. त्यांच्यासाठी सुद्धा आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे जे मंडळ असणार आहेत त्यांनी त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम घ्या, मुलांच्या नृत्य स्पर्धा असतील, मुलांना स्पर्धा असेल मुल-, मुलींसाठी वगैरे, असे सांस्कृतिक कार्यक्रम तुम्ही त्यांच्यासाठी घेऊ शकताय आणि त्यांनाही छोटासा आनंद तुम्ही देऊ शकता. प्रत्येक वेळेस आपलाच वैयक्तिक आनंद शोधायचा जरा बंद करावं. आपण आपल्या महिला भगिनींचा सुद्धा आनंद आपण बघितला पाहिजे. त्यांनाही एक चांगला हा गणेश जो आहे तो त्यांना आनंद साजरा करण्यासाठी त्यांनाही सहभागी करून घेतलं पाहिजे. हे दहा अकरा दिवस असे उपक्रम तुम्ही राबवू शकताय. सोबतच रक्तदान शिबिर असेल.